काय जानकीराम, ते गावातनी लाईनच्या खांब्याचे तारा काढून राहिले तर काय करून काय राहिले ते मला काही समजत नाही. का लोक बिल गिल नाही भरलं का काय लोकांना म्हणावं गावातल्या, म्हणून तारा काढून राहिले का काय, काही समजून नाही राहिलं मला. काहून काढले बा तारा द्याय ना, काहून काढून राहिले तारा ते? 4-5 जण आले, लाईनमन आहे त्याच्या संग, ते सगळी त्याची टीम आहे, त्यानं ते गाडी आणल्या आता आणि ते तारा काढून राहिले तर काहून करून राहिले काय माहीत बा ते तसे. मला तर काही समजून नाही राहिलं. तुला आहे काही माहीत त्यातलं?
कोणतं झांगो बाबा, ते लाईनचे खांबे त्याच्यावरले तारा म्हणून राहिले का तुम्ही? हा, तारा काढून टाकून राहिले म्हणून राहिले का ते? हो बरोबर आहे, तारा काढून राहिले ते, पण बिल गिल भरलं त्याच्या नाही ते. ते तारा काढून ते केबल टाकणार आहेत म्हणते आता. केबल म्हणजे लाईन जाणार नाही, कोणी डायरेक्ट टाकणार नाही, त्यासाठी सुरू आहे म्हणते काय ते.
तसं आहे का ते? तसं आहे का? म्या म्हणलं काहून आहे बा ते तसं चालू होतं. हा
तुम्ही जरा कुठच्या कुठे विचार करता राजा झांगो बाबा, काहीच्या काही. हा चला बरं, तिथे जाऊन पाहू ना गलीवर आपण ते खांब्यावर वायर चालले जोडणं.
चाल बरं, चाल बरं. हो रे, हो रे, टाकले गड्या केबल टाकले रे, केबल टाकले. नाही मग मला ते पोरं सांगितलं मग लेकरं ते म्हणे बा तारा काढून टाकून राहिले म्हणे, खांब्याचे तारा काढून टाकून राहिले म्हणे. मी म्हणलं बा काढून टाकत असतील हे तारा काढून. मी म्हणलं लोकांना बिलं भरले नाही तर कटायले असतील लाईन म्हणलं बिलं मागू मागू, म्हणून म्हणलं त्याने तारा काढून टाकले असतील. असं आहे ते नाही.
झांगो बाबा, बिल नाही भरलं म्हणजे काय कोणी काय तारा काढून टाकत असतील का लाईनमन लोक? हा, आणि बिल का असं किती जण नाहीत भरत, एक दोघं असते तर काही अडचणीच्या बिल टाकते त्यायचं, तर मग का तारा काढून टाकणार आहेत का? तसं नाही करत त्याले. ते त्याला केबल टाकला ना तर त्याच्या जागी जाऊ दे ना, आपण लाईन मधले विचारू ना काय म्हणते ते, काढून टाकला काय आहे ते विचारून त्याला आहे ना हजर येते आता.
हो, विचार बरं, विचार बरं.
का लाईनमन साहेब, हे तारा काढून टाकले आणि केबल लावला तुम्ही, बरं काऊन लावला केबल आता सांगा बरं. आमच्या झांगो बाबा लय टेन्शन आलं राजा, ते म्हणे ते तारा काढून टाकले म्हणे लाईनमन लोकांना, गावातले लाईन बंद केली म्हणे, लोक बिल नाही भरून राहिले तर.
नाही नाही, बिलाचं वगैरे काही नाही त्यामध्ये, बिलाचं काही नाही. हे लाईनचा थोडंसं वारा पाण्यानं यानं त्यानं हवामान खराब असलं की लाईनचा फॉल्ट होते. काही लोक डायरेक्ट लाईन घेते तर आता हे असं या केबलमुळे घेता येणार नाही. थोड्याशा हवा पाण्यानं लाईनचा फॉल्ट होणार नाही, हे त्यामागचा उद्देश आहे. म्हणजे लाईनची बचत होईल, विजेची बचत होईल. जे प्रामाणिकपणानं बिल भरणारे लोक आहेत तर त्याच्यावर जे लोड आहे ते आता येणार नाही. गावातली लाईन आता फुल राहील.
बरं आहे राजा, मग बरं आहे, बरं आहे.
बरं पाहिजेच होतं ना तसं, तसं पाहिजेच होतं ना. बरं केलं ना तुम्ही राजा. जरासं वारा आलं, पाणी आलं की लाईन जाईना, रात रात भर लाईन ये, नाही फॉल्ट होय. आणि झाडाची डांग शेंदीन, हे शेंदीन, गेली लाईन, असं राही ना. बरं केलं हे तुम्ही केलं ते, जोरदार केलं राजा.
हो, त्यासाठीच केलं, सामान्य लोकांच्या हितासाठी सुरू आहे.
गाव लाईनमन साहेब, ते मोबाईलला रिचार्ज करा लागते तसं रिचार्ज करा लागणार आहे मग ते मीटर आले, काय खरी गोष्ट आहे का ते?
हो, बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे आपा तुमचं. आता काही दिवसांनी येणार आहे ते मीटर, रिचार्ज मारा लागेल त्यातनी आणि लाईन घ्या लागेल. म्हणजे बिल भरायचं काम नाही, तुम्ही घरून रिचार्ज मारू शकता आणि महिनाभर तुम्ही लाईन घेऊ शकता.
पहा बरं राजा, किती आलं, किती आल्या सुविधा आता. हा.
जंग बाबा, पण ते रिचार्ज संपलं की लाईन बंद मग, हं? असं होणार आहे ते.
हो राजा, मग त्यासाठी आता ते हे करावं लागणार आहे, पैसे ठेवाच लागणार आहे रिचार्ज मारासाठी.
हो ना, आता तुम्ही जेवढी लाईन वापरसाल तेवढं तुमचं ते बॅलन्स कटत राहील.
बरोबर आहे म्हणा, ते बी बरोबर आहे. लोक तेव्हा लाईन जायची बरोबर वापरतील.
हो, ते बी आहे.
मला म्हणलं ना, लोकांसाठी सुरू आहे म्हणून हे.
आलं का झंगो बाबा लक्षात तुमच्या आता मग?
हो ना, आला ना लक्षात, माय आला ना.
पाहिजो रे बा, बरोबर जोडजो न उतर खाली मग आता झालं असेल तर दुसऱ्या खांब्यावर जाऊ.